नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. आज पर्यावरण दिवस आणि या पर्यावरण दिनाच्या निमित्ताने आपणास मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आहे. बंधू आणि भगिनींनो आणि मित्रांनो, या पर्यावरण दिनाच्या निमित्ताने या अगोदरच या परिसरामध्ये मी चार पाच रोपटी लावलेले आहेत. मी आपणा सर्वांना विनंती करतो की आपण देखील या पावसाळ्यामध्ये झाडं लावा, झाडं जगवा. प्रत्येक व्यक्तीने एक एक झाड तरी आपण लावलंच पाहिजे, कारण पर्यावरणाची मोठ्या प्रमाणात हानी होत आहे आणि म्हणून या पर्यावरणाच्या रक्षणासाठी झाडं जगणं गरजेचं आहे आणि म्हणून झाडं लावणं अत्यंत गरजेचं आहे. बंधू आणि भगिनींनो, मी आज आपणास विशेष व्यक्तीबद्दल आणि जी व्यक्ती अत्यंत प्रसिद्ध आहे दक्षिणेमध्ये, की दक्षिण दक्षिण चित्रपटामध्ये म्हणजे साऊथ चित्रपटांमध्ये ज्यांनी अत्यंत उत्तम असा अभिनय केलेला आहे, मल्याळम, तेलुगू आणि अनेक दाक्षिणात्य चित्रपटामध्ये उत्कृष्ट कार्य करणारे आणि मद्रास आणि त्या तामिळनाडू, उडीसा, कर्नाटक आणि केरळ त्या भागामध्ये अत्यंत प्रसिद्ध असणारे आपले मराठी अभिनेते म्हणजे सयाजी शिंदे. या सयाजी शिंदे साहेबांच्या संदर्भामध्ये मी आपणाशी बोलणार आहे. सयाजी शिंदे हे यांनी खरं म्हणजे एकोणीसशे सत्त्याऐंशी सालामध्ये विठ्ठल बंडू तुपे लिखित झुलवा व वामन केंद्रे दिग्दर्शित झुलवा या नाटकामध्ये त्यांनी काम केलं आणि ह्या नाटक अत्यंत प्रसिद्ध त्या काळामध्ये गाजलं एकोणीसशे सत्त्याऐंशी सालामध्ये. आणि या झुलवा झुलवाच्या निमित्ताने त्यांनी नाटकामध्ये एक ग्रामीण भागातून आलेले सयाजी शिंदे, त्यांना नाटकाची चित्रपटांची आवड होती आणि त्यांनी झुलवा या नाटकामधून त्यांचं पदार्पण झालं आणि त्याच्यानंतर त्यांनी मराठी चित्रपटसृष्टीमध्ये आणि अनेक मराठी चित्रपटामध्ये त्यांनी सुंदर असा अभिनय केलेला आहे. ते सयाजी शिंदे यांचं विजय तेंडुलकर लिखित सखाराम बाइंडर या याच्यामध्ये देखील जे सखारामाची भूमिका आहे, विकसित माणसाची जी भूमिका आहे, ती भूमिका ते त्यांनी अत्यंत प्रखरपणे साजरे प्रखरपणे त्यांनी केलेली आहे. नाना पाटेकरांनी खरं म्हणजे या सखाराम बाइंडरची भूमिका केली होती. त्या नाना पाटेकर साहेबांच्या बरोबर तोडीला तोड असं काम सयाजी शिंदे यांनी केलेलं आहे. तेव्हा अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे आज पर्यावरण दिनाच्या निमित्ताने सयाजी शिंदे यांची आठवण आली, कारण सयाजी शिंदे यांची जसे अभिनय क्षेत्रामध्ये त्यांचं प्रचंड काम आहे आणि अनेक पारितोषिक त्यांना मिळालेले आहेत. ते सयाजी शिंदे खरं म्हणजे पर्यावरण प्रेमी आहेत, वृक्षप्रेमी आहेत आणि त्यांनी आतापर्यंत लाखो झाडं लावलेले आहेत आणि लाखो झाडं जगवलेले आहेत. सातारा जिल्ह्यामधील अनेक खेडेगावामध्ये, दुष्काळी भागामध्ये त्यांनी त्यांच्या मित्रांच्या सहकार्याने हजारो झाडांची लागवड केलेली आहे आणि हजारो झाडं त्यांनी जगवलेली आहेत. तेव्हा अशा सयाजी शिंदे यांची आपल्याला आज या ठिकाणी आठवण आलेली आहे. आणि सयाजी शिंदे यांनी खरं म्हणजे त्या सयाजी शिंदे यांचं आईवर खूप प्रेम आहे आणि आईवर प्रेम करत असणारी ही व्यक्ती, त्यांनी असा पण केला की आईच्या वजनाच्या बिया मी जमा करणार आणि त्या बिया मी ज्या बिया ज्या आहेत, झाडांच्या बिया आहेत, फळांच्या झाडांच्या ज्या बिया आहेत त्या बिया मी त्याचं वेगवेगळ्या ठिकाणी वृक्षारोपण करणार. तेव्हा असे जे सयाजी शिंदे आहेत त्यांनी म्हणजे ते झाडं लावतात तर ते मोठी मोठी झाडं लावतात. वड असेल, पिंपळ असेल, असे कौट असेल किंवा बोरा असतील किंवा अशा फळांची झाडं लावतात आणि जेणेकरून पशुपक्ष्यांना त्या ठिकाणी खाद्यान्न मिळेल अशा मोठ्या मोठी मोठी झाडं ते लावत असतात. आणि अनेक गावांमध्ये त्यांनी हजारो लाखो झाडं लावलेली आहेत. तेव्हा पर्यावरणप्रेमी सयाजी शिंदे यांनी या ठिकाणी आणखीन एक पण केलेलं आहे. पुढील काळात देखील ते अशीच हजारो झाडं आपल्या या ठिकाणी लावणार आहेत. आपल्याला या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी देखील या पावसाळ्यामध्ये दहा कोटी झाडं लावण्याचा संकल्प केलेला आहे आणि आपण देखील या पर्यावरण दिनाच्या निमित्ताने जास्तीत जास्त झाडं लावण्याचा प्रयत्न करा. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यां त्यांनी प्रत्येकाने प्रत्येक व्यक्तीने जिथं जिथं जागा मिळेल त्या ठिकाणी एक झाड लावलंच पाहिजे आणि ते जगवलं पाहिजे. तेव्हा या पर्यावरण निमित्त पर्यावरण निमित्त या निमित्ताने सयाजी शिंदे यांची आठवण येते. सयाजी सयाजी शिंदे हे अत्यंत प्रेमळ व्यक्ती आहे. जर रस्त्याने त्यांची जर गाडी चालली आणि त्यांना कोणी म्हातारी आई आजी दिसली तर त्या आवर्जून गाडी थांबवतात, त्या आजीची चौकशी करतात आणि त्या आजीला काहीतरी थोडेफार पैसे देऊन ते पुढे जातात. तेव्हा असे जे पर्यावरण प्रेमी आहेत, सयाजी शिंदे म्हणतात की आईचे उपकार आणि झाडाचे उपकार कधीच फेडू शकत नाही असे सयाजी शिंदे म्हणतात. त्या सयाजी शिंदेंची आज पर्यावरण दिनाच्या निमित्ताने आठवण येते आणि आपल्या सर्वांच्या वतीने सयाजी शिंदे यांना मी कोटी कोटी धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील काळामध्ये अत्यंत चांगलं आयुष्य लाभो आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांचं त्यांचं आरोग्य चांगलं लाभो अशी देखील मी सदिच्छा व्यक्त करतो. आणि आपणा सर्वांना पुन्हा एकदा पर्यावरण दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन आपण प्रत्येकाने कृपया वृक्षारोपण करा, प्रत्येकाने एक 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 झाड तरी लावा अशा पद्धतीची आपल्याला विनंती करून मी सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad आपणाला विनंती करतो आहे की आपण जर हा व्हिडिओ पाहत असाल, नवीन असाल तर या व्हिडिओला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना देखील हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.